आपण पाहत आहात महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज, रोखठोक आणि निर्भीड.
जातीचे उपवर्गीकरण म्हणजे ब्रिटिशकालीन फोडा आणि झोडा ही नीती आहे. ब्रिटिशांनी ज्याप्रमाणे भारतीयांच्यात आपसात भांडणे लावली आणि आपला राज्यकारभार केला, तसाच प्रकार आतासुद्धा सुरू आहे. पक्ष फोडून झाले म्हणून आता जाती फोडायचा प्रयत्न सुरू आहे, असं मत दीपस्तंभ सांस्कृतिक संघाचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर जगन कराडे यांनी व्यक्त केले. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या एकोणसत्तराव्या वर्धापन दिनानिमित्त एस सी एस टी उपवर्गीकरण संदर्भात जाहीर व्याख्यानात कराडे हे बोलत होते. Republican Party of India Ashok Kamble गटाच्या वतीने मिरजेतील खतीब हॉल या ठिकाणी जाहीर व्याख्यानाचा विधायक उपक्रम आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी भास्कर जगताप हे होते. यावेळी माजी नगरसेवक अशोक कांबळे यांच्या हस्ते मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. एकता आणि समता निर्माण होण्यासाठी सामाजिक न्यायाच्या भूमिकेतून आरक्षण देण्यात आलं. कोणत्याही परिस्थितीत आर्थिक निकषावर आरक्षण देण्यात आलं नव्हतं. मात्र क्रिमिलेयर सारखी अट घालून आरक्षण संपवण्याचा घाट घातला जात आहे, असं सांगून डॉक्टर जगन कराडे पुढे म्हणाले, फक्त राजकीय आरक्षणाची मुदत दहा वर्षाची आहे, मात्र शैक्षणिक आणि नोकरीच्या आरक्षणाबाबत कोणतीही मुदत घटनेत नमूद नाही. तरीसुद्धा चुकीच्या पद्धतीने गैरसमज समाजामध्ये पसरवला जात आहे, असेही डॉक्टर जगन कराडे यांनी सांगितलं. जातीयवादाची आग तुमच्या घरापर्यंत यायची वाट बघू नका, त्या अगोदरच चळवळ उभा करा. प्रत्येक घरातून परिवर्तनाची सुरुवात होणे गरजेचे आहे, असं मत सामाजिक कार्यकर्त्या आणि भीमकन्या दिव्या शिंदे यांनी व्यक्त केले. हक्क मागून मिळत नसतील तर हक्क हिसकावून घ्यायला शिकलं पाहिजे, असं सांगून दिव्या शिंदे पुढे म्हणाल्या, शोषण करणाऱ्याला ज्या त्यावेळीच ठेचणे गरजेचे असते. परिवर्तनाची नवी लाट निर्माण करा आणि आंबेडकरवादी नवा भारत निर्माण झाला आहे असा संदेश द्या, असेही दिव्या शिंदे यांनी यावेळी सांगितलं.
यावेळी ज्येष्ठ नेते सुरेश दुधगावकर, माजी नगरसेवक साजिद अली पठाण, किरण कांबळे, हरुण खतीब, झेलाब शेख, गौस मुलानी, ॲडव्होकेट शेख, ॲडव्होकेट बिल्किस शेख बुजरुक, Bhaskar Jagtap, Abhijit Athawale sir, Avinash Jakate sir, doctor Ravikumar Gavai, Bajrang Shinde, Suryakant Kukde, M A Shaikh Saheb, Dhondiram Bansode, Prabhakar Naik, Nitesh Waghmare, Pramod Waydande, Ram Kamble, Pramod Kamble, Sanjay Kamble, Nandkumar Kamble, Mithu Mane, Sagar Darbare, Shanur Panwale, Sachin Kamble, Vijay Ballari, Deepak Shinde, Rinku Kamble यांच्यासहित विविध क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज आपल्या समाजामध्ये खूप कमी असे नेते आहेत जे बाबासाहेबांच्या नावासाठी कुर्बान होण्यासाठी तयार आहेत आणि खूप असे नेते आहेत जे पदाचा वापर करतात पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेत नाही, किंवा जर समाजावरती अत्याचार आणि अन्याय होईल तर ती खुर्ची सोडायची ताकद ठेवतात. कुणी माईचा लाल पैदा नाही झाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एकटे होते. आणि जर आणि जर त्यांच्यामध्ये एवढी हिंमत आहे तर त्यांनी आज आपल्या समाजावरती जेव्हा अत्याचार अन्याय होतो तर त्यांनी तेवढी धमक ठेवावी की रस्त्यावरती यावं, स्वतःचा पद सोडून, स्वतःचा आयुष्य आराम सोडून नाही येणार. त्यामुळे मी तुम्हाला हे सांगते की प्रत्येक घरातून सुरुवात झाली पाहिजे आणि ती सुरुवात परिवर्तनाची झाली पाहिजे. माझ्या घरात मी सुरुवात केली आहे, माझ्या घरात माझ्या आई वडिलांनी सुरुवात केली आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कोणी सांगण्यासाठी. आजही आपल्या समाजाला नाही माहिती की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कोण होते, पण आजही माझ्यासारख्या मुलीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कोण आहे हे जर सांगायची वेळ आली तर माझ्या अंगावरती काटा आणि डोळ्यात पाणी येते, कारण मला माहीत होतं आज ते आहेत म्हणून मी या स्टेजवरती बोलू शकते, आज ते आहेत म्हणून मी या जाती व्यवस्थेला बोट करून आणि त्यांच्या डोळ्यात डोळे घालून प्रश्न विचारायची ताकद ठेवते, ते म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे. आणि जर ज्या स्त्रीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नाही माहीत, ज्या समाजाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नाही माहीत, त्याने स्वतः आत्महत्या करावी, नाहीतर मी येते त्यांच्या घरी, त्यांना संपवून टाकते, मला काही प्रॉब्लेम नाही, भले मग मला पैसे मिळाले तरी चालेल.
आणि मित्र हो आणि माझ्या मायबापांनो, आता खरंच खरंच चळवळ करण्याची गरज आहे. तुमच्या घरापर्यंत आग येईल याची वाट बघत बसू नका, कारण ती आग जर लागली तर तिला विझवता विझवता नाकी नऊ येतील. त्यामुळे जेव्हा चौकात आग लागली ना, तिथंच ठेचा, तिथंच विझवा. एखाद्याची नांगी तिथल्या तिथं ठेचा, म्हणजे तुमच्या घरापर्यंत येणार नाही. नसल होत मला सांगा, मी येते. आणि इथं मला जे बघताय सोशल मीडियाच्या माध्यमातून किंवा आत्ता उपस्थित असलेले तुम्ही सगळे, मी सांगते माझ्या गॅरंटीवरती नडायची ताकद ठेवा. ज्याला नडायचं त्याला नडा, कारण जर हक्क मागून देत नसतील तर तर काय आ हक्क जर मागून देत नसतील, कारण मागून आम्ही बघितलंय, आता हिसकावून आम्ही घेणार. हे आंबेडकरवादी आहे, हा नवा भारत आहे, हा आंबेडकरवादी भारत आहे, हे त्यांना जाऊन सांगा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावासाठी आम्ही कालही कुर्बान होतो, आम्ही आजही कुर्बान आहेत आणि आम्ही उद्या सुद्धा कुर्बान असणार आहे. आम्हाला खायला नाही.